या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ, ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. सराईत आरोपीकडून चौदा पूर्णांक सत्याहत्तर तोळे सोन्याचे व एकोणनव्वद पूर्णांक त्रेपन्न तोळे चांदीचे दागिने जप्त. शहर गुन्हे शाखेची कारवाई. सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील व त्यांच्या तपास पथकास रेकॉर्डवरील आरोपी राजकुमार विभूते हा मुळेगाव क्रॉस रोड परिसरात पहाटे सहा वाजताच्या सुमारास तोंडास मास्क लावून संशयितरित्या फिरत असताना मिळून आला. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील व त्यांच्या तपास पथकानं सराईत गुन्हेगार राजकुमार पंडित विभूते, वय त्रेचाळीस वर्ष, व्यवसाय मजुरी, राहणार मुक्काम पोस्ट बोरामणी, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर यास ताब्यात घेतलाय. त्याच्याकडे कौशल्यपूर्वक तपास केला असता त्यांनी एमआयडीसी पोलीस ठाणे येथे गुन्हा केल्याचे कबुली दिले. त्यास वरील नमूद गुन्ह्यात अटक करून गुन्ह्यातील गोलमाल हस्तगत करण्याकामी त्याची पोलीस कोठडी रिमांड घेतली असता त्याने खालीलप्रमाणे गुन्ह्यातील सोन्या चांदीचे दागिने काढून दिले. एकशे सत्तेचाळीस पूर्णांक सात ग्रॅम सोने, आठशे पंच्याण्णव पूर्णांक तीन ग्रॅम चांदी. अशा प्रकारे शहर गुन्हे शाखेने घरफोडी चोरीचा गुन्हा उघडकीस आणलाय. एकशे सत्तेचाळीस पूर्णांक सात ग्रॅम अर्थात चौदा पूर्णांक सत्याहत्तर तोळे सोन्याचे, आठशे पंच्याण्णव पूर्णांक तीन ग्रॅम म्हणजेच एकोणनव्वद पूर्णांक त्रेपन्न तोळे चांदीचे दागिने असा एकूण चार लाख अठ्ठेचाळीस हजार तीनशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. सदरची कामगिरी एम राजकुमार, पोलीस आयुक्त डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त राजन माने, सहाय्यक पोलीस आयुक्त सुनील दुर्गे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील व त्यांच्या तपास पथकातील पोलीस अंमलदार विजयकुमार वाळके, विद्यासागर मोहिते, तात्यासाहेब पाटील, गणेश शिंदे, अर्चना स्वामी, चालक सतीश काटे, नेताजी गुंड, सायबर पोलीस स्टेशनकडील प्रकाश गायकवाड व मच्छिंद्र राठोड यांनी केले आहे. घरात लग्न ठरलंय, साखरपुडा आहे, बारसा आहे, वाढदिवस आहे, सेवानिवृत्ती कार्यक्रम आहे. शुभ कार्यासाठी आता मंगल कार्यालयाची चिंता सोडा. लक्ष्मीनारायण टॉकीज समोर बालाजी मंगल कार्यालय सजावट आणि सर्व सोयींयुक्त हॉल सर्व कार्यक्रमासाठी उपलब्ध. पंधरा बाय पस्तीस स्टेज व दोन फॅन, एंट्री कमान, स्पीकर, वधूवरांसाठी स्वतंत्र दोन रूम, दोन नग स्वागत झोपडी, दोन बफे स्टॉल, पाचशे खुर्च्या, पाचशे ते हजार माणसांसाठी जेवणाकरता भांडी, वधूवर सोफा, स्टेज मॅट, आठ नग व्ही I P sofa, selfie पॉइंटची सोय. नवीन आकर्षक आणि भव्य दिव्य हॉलमध्ये आपला कार्यक्रम व्हायलाच पाहिजे. संपर्कासाठी पत्ता बालाजी मंगल कार्यालय, प्रोप्रायटर महेश सोमा, नव्वद एकवीस चौदा बावीस नव्याण्णव, चौऱ्याऐंशी अकरा शून्य सात शून्य सात शून्य शून्य. प्लॉट नंबर पंचेचाळीस ऑब्लिक एक ऑब्लिक एक, M I D C road, Laxminarayan talkies समोर, सोलापूर.